गड क्रमांक या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये परत एकदा पावसाळ्यात धुरा उडायला लागला. गड्यात वाजलेत बघा किती आणि गट पळतोय किती, कारण या मैदानाला शिस्त आहे.
लढत चालू आहे आता तिघात. सुंदर असा या ठिकाणी तीन गाड्या पळतात. अलीकडे कालच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी पळतोय आणि बारक्याच निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक तीन चा निकाल, गड क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी ज्योतिर्लिंग पासून अभिजित भैया निंबाळकर निमसोड, सप्त हिंद केसरी बारीक ड्रायव्हर सिरसवडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बारीक ड्रायव्हर सिरसवडीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. कालच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पाला आरवी पंकज गाडगे सिरसवडी, सिरसवडीकरांची रायफल आणि तुला अभिजित भैया निंबाळकर निमसोड यांचा या ठिकाणी वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पळवली बारीक ड्रायव्हर.